भरत मराठी मातीचा, छत्रपती सह्याद्रीचा, आठवे शिवाजी राजा वंदितो तुम्हा शिव.
जय शिवराय मित्रांनो, सफर गडकिल्ल्यांची जर्नी विथ Bharat Bhoir या यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत दुर्गाडी किल्ल्याचा इतिहास. दुर्गाडी किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. हा किल्ला ठाणे जिल्ह्यातील कल्याण शहरामध्ये वसलेला आहे. हा किल्ला जलदुर्ग आणि भूदुर्ग या दोन्ही प्रकारात मोडला जातो. या किल्ल्याची चढाई अत्यंत सोपी आहे. कल्याण शहर हे उल्हास नदीच्या काठावर वसलेले एक शहर आहे. सातवाहनांच्या राजवटीमध्ये कल्याण शहर एक महत्त्वाचे व्यापारी केंद्र होते, एक व्यापारी बंदर होते आणि हे व्यापारी बंदर छत्रपती शिवाजी महाराजांनी ताब्यात घेतल्यानंतर या ठिकाणी आबाजी महादेव या मावळ्याला किल्ला बांधण्याचा आदेश दिला. हा किल्ला बांधत असताना, खोदकाम चालू असताना या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणात द्रव्य संपत्ती म्हणजेच मोठ्या प्रमाणात खजिना सापडला आणि किल्ला बांधताना खजिना सापडणे म्हणजे दुर्गादेवीचीच कृपादृष्टी असावी या भावनेतूनच या किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी दुर्गाडी असे नाव देण्यात आले. आणि ह्याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचं पहिलं आरमार स्थापन केलं आणि या ठिकाणी व्यापारी जहाज आणि लढाऊ जहाज बांधण्याचं काम सुरू केलं. हे काम सुरू करत असताना या ठिकाणी महाराजांनी आजूबाजूच्या परिसरातली आगरी समाजातील लोकांना जवळ करून हे काम सुरू केलं होतं. मित्रांनो, या किल्ल्याच्या आजूबाजूला जी गावं आहेत आगरी समाजातील, त्या समाजामध्ये प्रामुख्याने पाटील, भोईर, म्हात्रे, तरे अशा आडनावांची लोक आपल्याला पाहायला मिळतात. तरी आडनाव कसे दिले गेलं हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. काही जाणकारांच्या माहितीनुसार मला ही माहिती मिळालेली आहे. तर त्यावेळी महाराजांनी जी गावं सांभाळण्यासाठी जी जबाबदारी दिली त्या लोकांना महाराज पाटील म्हणायचे. मग तेव्हापासून त्या गावं सांभाळणाऱ्या लोकांना पाटील म्हणून संबोधलं गेलं. त्यानंतर पालखी वाहून नेण्याचं जे काम होतं त्या लोकांना भोईर हे नाव दिलं गेलं, म्हणजे पालखी वाहून नेणारे भोईर. त्यानंतर तरे, तर आरमार हे आरमार सुरू केल्यानंतर जे समुद्रामध्ये तरंगणारे जी पोहणारी जी लोकं होती त्या पोहणाऱ्या लोकांना महाराज तरे म्हणायचे. मग त्यांना तरे हे आडनाव दिलं गेलं. आणि जे पोहण्यामध्ये अत्यंत तरबेज, एकदम म्हणजे एक्सपर्ट होते, एकदम हुशार आणि एकदम म्हणजे तरबेज होते पोहण्यामध्ये, त्यांना महाराजांनी महातरे हे नाव दिलं गेलं. महातरे म्हणजे ते आताचे म्हात्रे. अशा प्रकारची ही जी आडनावं तेव्हापासून ही लावली गेली. आता आपण किल्ल्याची पाहणी करणार आहोत. चला तर आपण पाहूया हा दुर्गाडी किल्ला कसा आहे तो.
कल्याण भिवंडीचा भाग निजामशाहीच्या अस्तानंतर आदिलशाहीच्या ताब्यात आला. इसवी सन 1636 नंतर आदिलशाहीच्या ताब्यात असलेल्या या प्रदेशाचा ताबा छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1654मध्ये घेतला. त्यावेळी कल्याणबरोबर भिवंडीही ताब्यात आली. कल्याणसारखे महत्त्वाचे बंदर ताब्यात आल्याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराजांनी येथे किल्ला बांधण्याचा आदेश दिला. हा किल्ला बांधताना तिथे अमाप संपत्ती, खजिना मिळाला. दुर्गाडी किल्ल्याच्या आश्रयानेच शिवाजी महाराजांनी आपले आरमार उभारण्यासाठी येथे गोदी निर्माण केली. येथे निर्माण झालेल्या आरमाराने पुढे मुंबईच्या इंग्रजांना, वसईच्या पोर्तुगीजांना तसेच जंजिऱ्याच्या सिद्दीला दहशत बसवली. या गडावर सध्या पाहण्यासाठी एक सुरुवातीला कमान आहे. गडाचे प्रवेशद्वार नष्ट झालेले आहे, परंतु त्याला लागून असलेले बुरुज शाबूत आहेत. ह्या प्रवेशद्वाराचे नाव गणेश दरवाजा असून समोरच गणरायाची मूर्ती आहे. किल्ल्यावर दुर्गादेवीचे मंदिर आहे. त्याचा जीर्णोद्धार पेशवे काळातील कल्याणचे सुभेदार रामजी महादेव बिवलकर यांनी केला होता. याखेरीज खाडीच्या बाजूला दोन मोठे भग्न बुरुज व थोडी तटबंदीसुद्धा आहे. तसेच किल्ल्यावर दुर्गादेवीच्या मंदिराच्या पाठीमागच्या भागामध्ये मुस्लिम धर्माचा एक ईदगाहसुद्धा आहे.